गौरी आवाहन दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त, दुसऱ्या दिवशी महापूजा, महानैवेद्य आणि महाआरतीचा शुभ मुहूर्त, तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त, तसेच गौरी आवाहन करतेवेळी म्हणजेच गौरी तुळशीजवळून आपल्या घरात आणतेवेळी दोन महिलांमध्ये एक संभाषण केलं जातं. त्यामध्ये काय म्हणायचं आहे, गौरी घरात आणल्यानंतर त्यांचं पूजन कसं करायचं आहे, त्यांना नैवेद्य काय दाखवायचा आहे, त्या नैवेद्याचं नंतर काय करायचं आहे, गाठी कधी घ्यायच्या आहेत, गाठी कशा पाडायच्या आहेत, महानैवेद्यामध्ये कोणकोणते पदार्थ बनवायचे असतात, काय स्वयंपाक बनवावा लागतो, महानैवेद्य झाल्यानंतर कोणती आरती आपल्याला करायची आहे, अनुराधा नक्षत्र, ज्येष्ठा नक्षत्र तसेच मूळ नक्षत्र यांची माहिती व गौरी विसर्जन करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप माहितीपूर्वक असणार आहे आणि पारंपरिक विधिवत पद्धतीने या सगळ्या गोष्टी कशा करायच्या हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर गौरी आगमनाबद्दल किंवा गौरी आवाहनाबद्दल किंवा या संपूर्ण तीन दिवसाच्या सणाबद्दल कोणताही प्रश्न तुमच्या मनामध्ये उरणार नाही, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. गौरी घरात घेताना एका तामणामध्ये कोरडं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये उष्ट न केलेलं स्वच्छ देवपूजेसाठी आपण जे पाणी वापरतो ते पाणी मिक्स करायचं आहे आणि हे कुंकू थोडंसं पातळ ओलं करून घ्यायचं आहे आणि घरातील सवाष्णी स्त्रीने म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मीने तुळशीपासून ते आपल्या देवघरापर्यंत आणि जिथे आपण महालक्ष्मी उभ्या करणार आहोत तिथपर्यंत कुंकवाच्या हाताने फरशीवर छापे उमटवत घरात यायचं आहे. गौरी घरात आणताना कधीही शांतता नसावी. गौरी घरात आणताना आपल्या देवघरातील जी घंटी असते ती मुलांच्या हातामध्ये द्यायची आहे आणि ती वाजवायची आहे किंवा एखादी प्लेट आणि चमचा घ्यायचा आणि तो मुलांना वाजवायला लावायचा आहे आणि वाजवत गाजवत गौरी ज्या आहेत त्या आपल्याला घरात आणायच्या आहेत. गौरी घरात आणण्यापूर्वी आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्याच्या उंबरठ्यावर मध्यभागी गव्हाने भरलेला एक तांब्या किंवा मापटं भरून ठेवायचा आहे. ज्यांच्या हातात गौरी असतात त्यांनी त्यांच्या उजव्या हाताने त्या गौरींची जी परात आहे किंवा ज्यामध्ये गौरी ठेवलेल्या आहेत त्याने ते मापटं जे आहे ते ओलांडायचं आहे आणि त्या स्त्रीने किंवा जेवढे जण आपण गौरी घरात आणताना तिथे उपस्थित आहोत त्या सर्वांनी उजवा पाय घरामध्ये टाकून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. सुरुवातीला मी उल्लेख केल्याप्रमाणे ज्यांच्या हातात गौरी असतात व ज्या कुंकवाचे छापे उमटवत असतात त्या दोघींमध्ये एक संवाद केला जातो. तो संवाद अशा प्रकारे, जी महिला कुंकवाचे छापे देत आहे त्या महिलेने ज्या महिलेच्या हातामध्ये गौरी आहेत त्यांना विचारायचं कोण आलं, आणि ज्यांच्या हातामध्ये गौरी असतात त्यांनी म्हणायचं गौरी आल्या.
त्यानंतर कुंकवाचे छापे देणाऱ्या महिलेने म्हणायचं कशाच्या पावली आणि त्यानंतर गौरी हातात घेतलेल्या महिलेने म्हणायचं सोन्याच्या पावली. या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला म्हणायचं आहे. जसं की पहिल्या वेळेस सुरुवात आपल्याला अशीच करायची आहे. दुसऱ्या वेळेस सेम छापे देणारीने म्हणायचं कोण आले, गौरी हातात असलेल्या महिलेने म्हणायचं गौरी आल्या. छापे देणारीने विचारायचं कशाच्या पावली आणि ज्यांच्या हातात गौरी आहेत त्यांनी म्हणायचं घरात सुख समृद्धी घेऊन सोन्याच्या पावली. तिसऱ्या वेळेस कोण आले, गौरी आल्या, कशाच्या पावली, धनधान्य संपत्ती घेऊन सोन्याच्या पावली. चौथ्या वेळेस कोण आलं, गौरी आल्या, कशाच्या पावली. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला शुभ गोष्टी आपल्या घरामध्ये व्हाव्या वाटतात, आपल्या घरामध्ये कोणकोणते चांगले बदल आपल्याला व्हावे वाटतात, त्या सगळ्या गोष्टी एक एक करून तुम्हाला म्हणायच्या आहेत. जसं की बघा, तुमच्या घरामध्ये लग्नाचे मुलं मुली असतील तर त्यांचं लग्न व्हावं, यावर्षी आमच्या घरामध्ये शुभ कार्य मंगल कार्य व्हावं. घरात कोणाचं लग्न झालेलं असेल तर सुनेला संतान प्राप्ती व्हावी. तुमचे मुलं मुली नोकरीच्या प्रयत्नामध्ये असतील तर त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे चांगली नोकरी मिळावी किंवा चहूबाजूने आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत व्हावी, धनधान्यामध्ये भरभराट व्हावी. ज्या काही गोष्टी चांगल्या तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये घडाव्या वाटतात त्या सगळ्या गोष्टी एक एक करून तुम्हाला या संवादामध्ये बोलायच्या आहेत. आणि हो, हा खरोखर अनुभव आहे. पुढच्या वर्षीच्या गौरी गणपती येईपर्यंत गौरी आगमनावेळी तुम्ही बोललेल्या जवळजवळ सगळ्या गोष्टी, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या असतात. शेवटी काय बघा, आपला विश्वास महत्त्वाचा आहे. गौरी घरात आणल्यानंतर त्यांचं पूजन करायचं असतं, नैवेद्य दाखवून त्यांची आरती करायची असते. बऱ्याच भागांमध्ये भाजी भाकरीचा नैवेद्य जेव्हा आपण गौरी घरामध्ये आणतो तेव्हा दाखवला जातो. या भाजीमध्ये मेथीची भाजी किंवा शेपूची भाजी बनवली जाते किंवा या व्यतिरिक्त कोणतीही जी पालेभाजी असते ती बनवली जाते किंवा आपापल्या रूढी परंपरेप्रमाणे नैवेद्य हा वेगवेगळा असू शकतो. जसं की आमच्याकडे आपण गौरींसाठी जे काही फराळाचे पदार्थ बनवतो तर अशा पाच फराळी पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आवर्जून असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महानैवेद्यासाठी सोळा प्रकारच्या भाज्या, चटण्या, पुरणपोळीचा पाची पक्वान्नाचा स्वयंपाक बनवला जातो आणि त्याचा महानैवेद्य महापूजा झाल्यानंतर दाखवला जातो. या तीन दिवसात नैवेद्यासाठी आवर्जून केळीच्या पानांचा उपयोग केला जातो आणि जेवणासाठी सुद्धा केळीचे पान वापरले जातात. भलेही आपण केळीच्या पानाखाली चांदीचं ताट, स्टीलचं ताट किंवा तांब्या पितळेचं ताट ठेवू, पण नैवेद्य वाढण्यासाठी केळीच्या पानाचाच उपयोग आवर्जून करावा. महापूजा झाल्यानंतर एखादं जोडपं किंवा सवाष्णी स्त्री जेवायला बोलवली जाते, हे आमच्याकडे केलं जातं. तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे तुमच्याकडे बोलवलं जात नसेल तर तुम्ही नाही बोलावलं तरीसुद्धा चालतं.
पण या तीन दिवसामध्ये स्पेशली दुसऱ्या दिवशी महापूजेदरम्यान जर आपण एखाद्या सवाष्णी स्त्रीला किंवा जोडप्याला जेवायला बोलवलं तर लक्ष्मी नारायणाचा जोडा मानून त्यांना बोलवायचं असतं आणि लक्ष्मी नारायण स्वरूप मानून त्यांना नमस्कार करायचा असतो व जो काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे आपल्या गौरींना महानैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो जो स्वयंपाक असतो तो या जोडप्याला किंवा त्या सवाष्णी स्त्रीला खायला दिला जातो आणि त्यांनी घास खाल्ल्यानंतरच, त्यांनी जेवण उष्ट केल्यानंतरच तो जो स्वयंपाक आहे तो आपण घरातील सदस्यांनी खायचा असतो. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण सवाष्णी ब्राह्मण जेवल्यानंतर किंवा ते जोडपं जेवल्यानंतरच जे अन्न आहे, जे आपण पाची पक्वान्नाचा स्वयंपाक आहे तो बनवलेला आपण खाऊ शकतो. त्या सवाष्णी स्त्रीला आल्यानंतर बसायला आसन द्यायचं आहे. त्यांना जिथे आपण जेवायला वाढणार आहोत त्यांच्यासमोर रांगोळी काढायची आहे. सुरुवातीला त्यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. घरातील सर्वांनी, भलेही बघा ऐंशी पंच्याऐंशी सत्तर वर्षाचे ज्येष्ठ मंडळी जरी घरातील असतील आणि आपण जे जोडपं बोलवलेलं आहे ते वयानं खूप लहान असेल, म्हणजे नवीन लग्न झालेलं किंवा अर्ध्या वयाचे आपल्यापेक्षा लहान, तरीसुद्धा त्यांच्या आपल्याला पाया पडायचं आहे. कारण का की लक्ष्मी नारायणाची जोडी म्हणून आपण त्यांना जेवायला बोलवलेलं आहे आणि लक्ष्मी नारायण म्हणून आपण त्यांचा मान सन्मान करत आहोत, म्हणून घरातील सर्वांनी त्यांच्या पाया पडायचं आहे. आणि त्यानंतर त्यांनी पहिला घास घेतल्यानंतर, त्यांचं जेवण झाल्यानंतर आपण घरातील सर्वांनी ते अन्न उष्ट करायचं आहे. जेवण झाल्यानंतर त्या सवाष्णी महिलेची ओटी भरायची आहे. त्यांच्यासोबत जे त्यांचे मिस्टर असतील त्यांना दक्षिणा द्यायची आहे किंवा ती महिला जी असेल त्यांना दक्षिणा द्यायची आहे. परत एकदा त्यांना नमस्कार करून आपल्याला त्यांना वाटी लावायचं आहे. असं आमच्याकडे महालक्ष्मीच्या तिन्ही दिवस सवाष्णी जी असते ती जेवायला असते. तुमच्याकडे जर एक दिवस असेल म्हणजे महानैवेद्याच्या दिवशी तर तुम्ही फक्त त्या दिवशी बोलवू शकता किंवा या अगोदर जर तुम्ही कधी बोलवलेली नसेल सवाष्ण किंवा एखादं जोडपं आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच बोलवू शकता, काही हरकत नाही. शेवटी आपल्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा आणि हा निर्णय मग तुम्ही घेऊ शकता. तिसऱ्या दिवशी सकाळची पूजा करून आपल्याला दोरे घ्यायचे असतात, गाठी पाडायच्या असतात व संध्याकाळी एकमेकींच्या घरी हळदी कुंकाला जाऊन एकमेकींच्या गौरींचे दर्शन करायचे असते आणि त्या दिवशी रात्री मूळ नक्षत्रावर, मूळ नक्षत्राच्या शुभ मुहूर्तावर गौरींचं विसर्जन करायचं असतं. गौरी विसर्जनाच्या दिवशी गौरींना खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. खणा नारळाने त्यांची ओटी भरायची असते आणि गौरींचे विसर्जन करण्यापूर्वी पुढच्या वर्षी सोन्याच्या पावली येण्याची त्यांना विनंती करायची असते आणि विसर्जन मंत्र बोलून जे मुखवटे आहेत त्यांना हळद कुंकू वगैरे अर्पण करून घरातील सर्वांनी नमस्कार करून गौरी उतरवायच्या असतात. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये एकतीस ऑगस्ट वार रविवार या दिवशी ज्येष्ठा गौरींचे आगमन होणार आहे. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचे आगमन आपल्या घरात होत असते. ज्येष्ठा नक्षत्रावर त्यांचं पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केलं जातं. गौरी ही आपल्या घरी तीन दिवसांसाठी आलेली पाहुणी असते आणि ती माहेरवाशीण म्हणून सुद्धा आपल्या घरी येत असते.
आपापल्या कुटुंबातील रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवायच्या असतात आणि त्यांचं पूजन करायचं असतं. गौरी म्हणजे भगवान शिवशंकर यांच्या पत्नी आणि श्री गणेश यांच्या आई पार्वती. गौरी हे माता पार्वतीचंच एक नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरींचे आवाहन केले जाते. महाराष्ट्रातील काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजन किंवा महालक्ष्म्या असंही म्हटलं जातं, जसं की आमच्याकडे महालक्ष्म्या असं म्हणतात. दोघींपैकी एक भगवान विष्णू यांची पत्नी माता लक्ष्मी आणि एक शिवशंकर यांची पत्नी पार्वती. या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजतो. या दोघींमध्ये ज्येष्ठा गौरी म्हणून आपण माता पार्वतीचं पूजन करतो आणि कनिष्ठा म्हणून भगवान श्री हरी श्री विष्णूंच्या पत्नीचे म्हणजे लक्ष्मीचे पूजन करतो. गौरी घरात आणण्याचा शुभ मुहूर्त यंदा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. साधारण चार ते साडेपाच म्हणजे या दीड तासात गौरींचं आपल्याला घरात आवाहन करायचं आहे, त्यांचं आगमन करायचं आहे. गौरी आगमनाची तयारी आपण अगोदरच करून ठेवायची आहे, मात्र या मुहूर्तांवरच गौरीचं घरात आगमन करायचं आहे. आपापल्या घराण्यातील रूढी परंपरेप्रमाणे गौरी ह्या उभ्या केल्या जातात किंवा त्या बसवल्या जातात. तुमच्या घरातील चालत आलेल्या प्रथेप्रमाणे तुम्हाला गौरींची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काही भागात पाच खड्यांची पूजा करतात किंवा काही फक्त मुखवट्यांचं पूजन करतात आणि काही भागामध्ये तर एकावर एक अशी पाच सुगडं ठेवून त्यावर गौरींचा मुखवटा बसवला जातो आणि त्याचं पूजन केलं जातं. आणि बऱ्याच भागांमध्ये धातूच्या साच्यावर गौरी बसवल्या जातात. आमच्याकडे पण धातूच्या साच्यावरच गौरी बसवल्या जातात. तुमच्या घरातील रूढी परंपरेप्रमाणे गौरींना साडी नेसवून अलंकाराने सजवून त्यांचं पूजन करायचं आहे. गौरींचं आगमन करण्यापूर्वी आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरातील जाळी जळमटं काढून घ्यायची आहेत, अंगण स्वच्छ करायचं आहे, दारात छानशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि आवर्जून मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि आपल्या घरात येणारी लक्ष्मीची पावलं सुद्धा कुंकवाने या दिवशी काढायची आहे किंवा रांगोळीने सुद्धा तुम्ही पावलं काढू शकता आणि त्यावर आवर्जून हळद कुंकू अर्पण करायचं आहे. या दिवशी तुळशीचं सुद्धा पूजन करून घ्यायचं आहे. तुळशीच्या आजूबाजूची जागा सुद्धा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुळशीच्या आजूबाजूला एखादा पाट ठेवायचा आहे, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं आहे, त्या पाटाच्या सभोवताली रांगोळी काढून घ्यायची आहे आणि यावरच गौरींचे मुखवटे ठेवलेली परात किंवा थाळी किंवा सूप जे आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. गौरींचं आगमन करण्यासाठी एखादी परात, थाळी किंवा सूप घ्यायचे आहे. तुमच्याकडे जी परंपरागत चालत आलेली पद्धत आहे ज्यामध्ये गौरींचे मुखवटे ठेवले जातात तेच घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गहू भरायचे आहेत. त्या गव्हावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर त्यावर आपल्याला मुखवटे ठेवायचे आहेत. बऱ्याच भागांमध्ये जे आपले दोन मुखवटे असतात, ज्येष्ठा आणि कनिष्ठाचे, या दोन्हींच्या मध्ये एक गणपती स्वरूप सुपारी ठेवली जाते किंवा आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची जी मूर्ती असते ती सुद्धा ठेवली जाते. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्हाला ती ठेवायची आहे आणि अशी काही पद्धत नसेल तर काहीच ठेवायचं नाहीये. त्यानंतर गौरींच्या डोक्यावर नवीन ब्लाऊज पीस ओढून घ्यायचा आहे. त्यांच्यासमोर पानाचे विडे ठेवायचे आहेत. मध्यभागी जर तुम्ही गणपती बाप्पा ठेवलेले असतील तर तीन पानाचे विडे ठेवायचे आहेत आणि त्या पानाच्या विड्यावर खोबरं, हळकुंड, एक रुपयाचं नाणं, सुपारी, खारीक ठेवून हळद कुंकू त्यावर अर्पण करायचं आहे. आणि मध्यभागी जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी ठेवण्याची पद्धत नसेल तर फक्त दोन विडे ठेवायचे आहेत आणि त्यावर हे सामान ठेवायचं आहे. त्यानंतर दिवा लावून घ्यायचा आहे. सुरुवातीला मुखवट्यांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. फुलं अर्पण करायची आहेत. वस्त्रमाळ म्हणजे ज्याला कापसाचे वस्त्र म्हटलं जातं तर रंगवलेली वस्त्रमाळ अर्पण करायची आहे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवून गौरी आपल्याला घरात आणायच्या आहेत. गौरी घरात आणण्यासाठी बऱ्याच ठिकाणी पाच सवाष्ण महिलांना बोलवलं जातं. आजूबाजूच्या त्या महिला असतात. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर बोलवायचं आहे किंवा बऱ्याच जणांकडे आपल्या घरामध्ये जी काही सर्व मंडळी असतात तीच मिळून गौरींचं आगमन घरामध्ये करत असतात. तर आमच्याकडे आजूबाजूच्या महिलांना बोलवलं जात नाही. फक्त आपल्या घरातील ज्या काही महिला असतात, लहान मुलं वगैरे सगळी मंडळी असतात, ते सर्वजण मिळून वाजत गाजत गौरी घरात आणतो. गौरी घरात आणल्यानंतर जिथे आपण गौरी उभ्या करणार आहोत तिथे किंवा बऱ्याच भागांमध्ये देवघरासमोर गौरी ठेवल्या जातात. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला त्या जागेवर गौरी ठेवायच्या आहेत. जिथे आपण घरात आणल्यावर गौरी ठेवणार आहोत तर त्या जागेवर सुद्धा एखादा चौरंग किंवा पाट अगोदरच मांडून ठेवायचा आहे. त्यावर सुद्धा वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्या पाठाभोवती रांगोळी काढायची आहे आणि त्यावर गौरी ठेवायच्या आहेत. नंतर घरात आणल्यानंतर सुद्धा सुरुवातीला दिवा लावायचा आहे. त्या गौरींना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे आणि ज्या सर्व काही सवाष्णी आलेल्या आहेत त्यांना सुद्धा पूजन करायला लावायचं आहे किंवा आपल्या घरातील ज्या सवाष्णी महिला असतात त्यांनी पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर मग इथे तुमच्याकडे जो काही नैवेद्य असतो भाजी भाकरीचा किंवा फराळाच्या पाच पदार्थांचा, आमच्याकडे हाच असतो, तो नैवेद्य दाखवायचा आहे किंवा याच्या व्यतिरिक्त अजून कोणता नैवेद्य दाखवला जात असेल तर तो दाखवायचा आहे. आणि त्यानंतर घरातील ज्या सर्व महिला आलेल्या आहेत त्यांना सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्या ज्या महिला आहेत त्यांच्या त्यांच्या घरी जातात आणि मग आपण गौरी उभ्या करायच्या आहेत. असा हा तीन दिवसांचा गौरींचा सण असतो. पहिल्या दिवशी गौरी आवाहन, दुसऱ्या दिवशी महापूजा करून महानैवेद्य दाखवून महाआरती केली जाते. दुसऱ्या दिवशी महापूजेचा मुहूर्त सकाळी साडे अकरा नंतर आहे. सकाळी साडे अकरा नंतर कधीही तुम्ही महापूजा करू शकता. दुसऱ्या दिवशीच्या पूजेची पद्धत सुद्धा प्रत्येक भागानुसार किंवा तुमच्या तुमच्या घराच्या परंपरेनुसार वेगवेगळी असू शकते. तर तुमच्या रूढी परंपरेनुसार तुम्हाला दुसऱ्या दिवशीची महापूजा, नैवेद्य आणि आरती करायची आहे. आरतीमध्ये सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर महालक्ष्मीची आरती, नंतर आपल्या कुलदैवताची आरती, कुलदेवीची आरती आणि आपल्या गुरूंची आरती याप्रमाणे पाच आरत्या करायच्या असतात. आमच्याकडे तरी या पाच आरत्या केल्या जातात, पण तुमच्याकडे या व्यतिरिक्त अजून कोणत्या आरत्या केल्या जात असतील तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे महापूजना दिवशी बऱ्याच जणांकडे फक्त एकच वेळा पूजा केली जाते, म्हणजे महापूजा केली जाते आणि बऱ्याच जणांकडे सकाळ व संध्याकाळ दोन वेळा गौरींचं पूजन केलं जातं आणि दोन वेळा त्यांना नैवेद्य दाखवून दोन वेळा आरती केली जाते. जसं की आमच्याकडे सुद्धा दोन वेळा पूजन करण्याची पद्धत आहे, दोन वेळा नैवेद्य दाखवला जातो आणि दोन वेळा आरत्या सुद्धा केल्या जातात. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच यंदा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत आपल्याला गौरींचं विसर्जन करायचं आहे. गौरींचं विसर्जन करताना हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे, यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकिम इष्टकाम समृद्ध्यर्थम पुनरअपि पुनरागमनाय च. परत एक वेळा सांगते, यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकिम इष्टकाम समृद्ध्यर्थम पुनरअपि पुनरागमनाय च. हा मंत्र खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे किंवा या मंत्राचा शॉर्ट व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे किंवा तुम्ही माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवर सुद्धा हा मंत्र ऐकू शकता. माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे Pranjali Joshi. याचबरोबर गौरी पूजनामध्ये महापूजेला ज्या आरती केल्या जातात त्या सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्या सर्व विदाऊट म्युझिक आहेत, त्यामुळे अगदी पटकन आणि सहज त्या आरती करून होतात. ज्येष्ठा गौरीची कथा सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. याचबरोबर प्रत्यक्ष गणपतीची स्थापना कशी करावी हे करून दाखवलेलं आहे. असे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत, त्यामुळे नक्कीच Pranjali Joshi या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता. I hope Gauri आवाहनाबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालेली असेल, पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. त्या सर्वांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. आणि या गौरी पूजनाबद्दल अजून देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला पडलेले जे काही सर्व प्रश्न आहेत त्यांच्यावरचे सगळे व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेले आहेत. नमस्कार.